शिवार न्यूज इफेक्ट. आरोग्य सेवकांनी रुग्णांच्या घरी घेतली धाव. शिरढोणमध्ये सुरू असलेल्या डेंग्यू सदृश रुग्णांच्या संख्येत लक्षणीय वाढ होते. काही दिवसांपूर्वी शिरढोण येथील माळभागातील डेंग्यू सदृश आजाराने राकेश वाघमोडे या तरुणाचा मृत्यू झाला होता. जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा खडबडून जागी झाली होती. जिल्हा हिवताप विभागासह तालुक्यातील आरोग्य विभागही गावात सक्रिय झाले होते. आता परत हीच परिस्थिती उद्भवली आहे. डेंग्यू सदृश आजाराचे रुग्ण आढळून येत असल्यानं शिरढोण आरोग्य उपकेंद्रातील आरोग्य अधिकारी डॉक्टर अश्विन चव्हाण व आशा सेविका यांनी प्रत्येक भागात सर्वे सुरू केला. आरोग्य अधिकारी व आशा सेविका यांनी रुग्णांच्या घरी जाऊन त्यांची प्रकृती जाणून घेऊन यावर उपाययोजना करून रुग्णांना औषधे दिली व टेस्टिंगसाठी रक्त घेऊन पुढील प्रतिक्रियेसाठी पाठवण्यात आलं. भरून ठेवलेल्या बॅरलमध्ये औषध टाकून व सांडपाण्याचं नियोजन योग्य पद्धतीने करा आणि पाण्याने भरलेली भांडी झाकून ठेवावी अशा सूचनाही देण्यात आल्या. रुग्णांनी घाबरून न जाता तब्येतीची काळजी घ्यावी असं आवाहन केलंय. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी हैदर अली मुजावर, शिरढोण.